नमस्कार, माझे नाव अर्चना. डान्स आणि फूड चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण मुलांच्या टिफिनसाठी पोहे कटलेट कसे बनवायचे तर त्याची रेसिपी आज बघणार आहोत. तर त्यासाठी लागणारे साहित्य बघूया. मी दोन बटाटे घेतलेले आहेत, मटार घेतलेले आहे, गाजर घेतलेले आहे, त्याचबरोबर कॉर्न घेतलेला आहे, शिमला मिरची आणि कोथिंबीर कट करून घेतलेली आहे. अशा पद्धतीने मी अर्धी वाटी पोहे घेतलेले आहेत. हे स्वच्छ छान धुवून घ्यायचे आहेत आपल्याला. तर अशा पद्धतीने मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि हे साईडला ठेवलेले आहेत. इकडे आपल्याला पॅन गरम करायला ठेवायचा आहे. यामध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे आणि ज्या आपण भाज्या घेतलेल्या होत्या ते यामध्ये थोड्याशा आपल्याला परतून घ्यायच्या आहेत. तुमच्याकडे ज्या भाज्या असतील त्या तुम्ही यामध्ये टाकू शकता. माझ्याकडे ह्या अवेलेबल होत्या म्हणून मी टाकलेल्या आहेत. यामध्ये आता थोडंसं हळद, लाल तिखट, त्याचबरोबर चाट मसाला टाकायचा आहे. चाट मसाल्यानं काय होतं, याला टेस्ट छान येते. आणि त्याचबरोबर मीठ टाकायचं आहे आपल्याला आणि अशा पद्धतीने आपल्याला हे छान थोडंसं परतून घ्यायचं आहे. यामध्ये थोडंसं आपल्याला अद्रक टाकायचं आहे ग्रेड करून. तर मी थोडंसं अद्रक यामध्ये टाकलेलं आहे आणि हे सुद्धा आपल्याला परतून घ्यायचं आहे. थोडंसं आपल्याला जास्त वेळ याला शिजवायचं नाही आहे, थोडंसंच फक्त परतून घ्यायचं आहे. तर पॅन मी साईडला काढून घेतलेला आहे. आता यामध्ये जे बटाटे घेतले होते दोन, ते क्रश करून यामध्ये टाकायचं आहे आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर पोहे आपण जे घेतलेले होते तर हे यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत. आपल्याला एक डव तयार करून घ्यायचा आहे. तुम्हाला पनीर टाकायचे असेल तर तुम्ही पनीरसुद्धा यामध्ये ॲड करू शकता. तर अशा पद्धतीने कोथिंबीरसुद्धा टाकून मी अशा पद्धतीने हे तयार केलेले आहेत. तर आपल्याला कटलेटसाठी एक स्लरी तयार करावी लागणार आहे. तर त्यासाठी मी हे गव्हाचे पीठ घेतलेले आहे तीन चमचे, थोडंसं लाल तिखट टाकायचं आहे आणि मीठ टाकायचं आहे आणि यामध्ये पाणी टाकून हे छान अशी स्लरी तयार करून घ्यायचं आहे. याच्यामुळे काय होतं, आपल्या कटलेटला छान असं कोटिंग येतं आणि आपले क कटलेट छान क्रिस्पी होतात. आता मी कटलेट्स करून घेणार आहे. त्यासाठी हाताला मी तेल लावलेलं आहे अशा पद्धतीने आणि हे कटलेट गोल असे करून घेणार आहे. तुम्हाला कोणत्या आकारात हवे असतील तशा पद्धतीने तुम्ही हे कटलेट करू शकता. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी गोल आकारात हे कटलेट करून घेत आहे. जर मुलं समजा भाज्या वगैरे खात नसतील तर अशा पद्धतीने तुम्ही हे पोहे कटलेट करून देऊ शकता. याला आपण व्हेज कटलेटसुद्धा बोलू शकतो. तर अशा पद्धतीने हे कटलेट तुम्ही करून देऊ शकता. मुलं टिफिन संपवून येतील, त्यांना आवडं हे कटलेट आवडतील. तर अशा पद्धतीचे हेल्दी कटलेट हे आपण सर्व आता करून घेतलेले आहेत. हे बघा, आता आपल्याला याला फ्राय करायचं आहे. मी ब्रेड क्रम्ससुद्धा घरीच केलेले आहेत आणि ते घेतलेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, जे कटलेट तयार केलेले आहेत हे या स्लरीमध्ये डीप करायचे आहे आणि वरून आपल्याला ब्रेड क्रम्स लावायचे आहेत. त्याच्यामुळं काय होते, हे कटलेट छान असे क्रिस्पी होतात. तर अशा पद्धतीने मी काय करत आहे, थोडंसं प्रेस करून घेत आहे, म्हणजे कसं ब्रेड ब्रेड क्रम्स आपल्या तेलात असे थोडेसे पसरणार नाहीत म्हणून मी थोडंसं नंतर ह्याला दाबून घेत आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता मी ब्रेडक्रम्स आणि स्लरीमध्ये डीप करून हे कटलेट सर्व तयार करून घेणार आहे. तर अशा पद्धतीने हे तयार करून घेतलेलं आहे. पॅनमध्ये आपलं तेल पण गरम झालेलं आहे आणि हे कटलेट आपल्याला यामध्ये सोडायचे आहेत आणि आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. तुम्ही डीप फ्रायसुद्धा करू शकता. दोन तीन मिनटानंतर तुम्ही बघू शकता हे कटलेट तयार झालेले आहेत. तर आपल्याला दुसऱ्या बाजूने सुद्धा हे कटलेट छान फ्राय करून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने मी हे पलटी मारून हे दुसऱ्या बाजूने सुद्धा छान असे फ्राय करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता कटलेटचा कलरसुद्धा किती छान आलेला आहे. तर अशा पद्धतीने हे दोन कटलेट मी दोन्ही प दोन्हीकडून छान असे क्रिस्पी होईपर्यंत त्यांना फ्राय करून घेतलेले आहेत. तर आता हे कटलेट आपले तयार झालेले आहेत. तर याला आपण आता काढून घेणार आहोत. असे हे क्रिस्पी कुरकुरीत असे कटलेट आपले तयार झालेले आहेत. तर अशा पद्धतीने मी हे कटलेट काढून घेणार आहे आणि बाकीचे सर्व जे कटलेट आहेत ते सुद्धा छान तळून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने हे कटलेट मी घेतलेले आहेत, सर्व तळून घेतलेले आहेत. तर तुम्ही सॉससोबतसुद्धा हे कटलेट खाऊ शकता किंवा तुम्ही ग्रीन चटणीसोबतसुद्धा हे कटलेट खाऊ शकता. जर तुम्हाला एखादी बड्डे पार्टी असेल तर बड्डे पार्टीसाठी तुम्ही ही स्टार्टड म्ह स्टार्टड स्टार्टर म्हणून ही रेसिपी करू शकता. खूप छान होते, मुलांनासुद्धा आवडते आणि मोठ्यांनासुद्धा आवडते. तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता हे आपले कटलेट किती छान असे तयार झालेले आहेत आणि हे सॉससोबत तुम्ही खाऊ शकतात. तर अशा छान छान रेसिपीजसाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशा पद्धतीने तुम्ही मुलांनासुद्धा टिफिनमध्ये हे कटलेट देऊ शकता. Thank you.